मला बाई राती सपान पडलं भारतरत्न भीमाचं. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधान पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. जणू काही इंग्लंड जर्मनचा राजा, जणू काही इंग्लंड जर्मनचा राजा, तसाच भीमराव दिसतोय माझा, तसाच भीमराव दिसतोय माझा. जणू काही इंग्लंड जर्मनचा राजा, जणू काही इंग्लंड जर्मनचा राजा, तसाच भीमराव दिसतोय माझा, तसाच भीमराव दिसतोय माझा. पायात बुट हाय, डोक्यावर हॅट हाय, पायात बुट हाय, डोक्यावर हॅट हाय, यो प्रेम दिसतोय सुटात. संविधानाचं पुस्तक हातात, भीमराव बसलाय रथात. संविधानाचं
तुझीच गर्जना गर्जना भीमराया, माझ्या भीमराया, भारताच्या पाया माझ्या भीमराया, आला उधराया माझ्या भीमराया. धन्यवाद.
रान दिला सर्वांना समतेचा मान, करून जीवाला रान दिला सर्वांना समतेचा मान. अशी भीमरावांची शान, भल्या भल्यांची झुकते मान, भल्या भल्यांची झुकते मान. कुणी म्हणतात भीमराव तर कुणी म्हणतात बाबा, कुणी म्हणतात भीमराव तर कुणी म्हणतात बाबा. अशा या महामानवाचा आजही आहे सर्वांवर ताबा, आजही आहे सर्वांवर ताबा. सर्वसामान्यांचा आधार भारतीय संविधानाचे शिल्पकार, सर्वसामान्यांचा आधार भारतीय संविधानाचे शिल्पकार. त्या ज्ञानसूर्याने दूर केला दीनदलितांच्या जीवनातील आधार, दीनदलितांच्या जीवनातील आधार. जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे, जरी वेगळ्या भाषा असल्या तरी एकता कायम आहे. बाबासाहेबांचे दिलेले संविधान समानतेचा नियम आहे, समानतेचा नियम आहे. भारतरत्न बाबासाहेबांचे कर्तृत्व आहे मोठे, भारतरत्न बाबासाहेबांचे कर्तृत्व आहे मोठे. त्यांच्या पुढे वाटतात चंद्र सूर्यही छोटे, चंद्र सूर्यही छोटे.
नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञानसूर्याला, नमन त्या बाबासाहेबांना. अंधाऱ्या घरात पेटवलेल्या ज्ञानांची ज्योती, अंधाऱ्या घरात पेटवलेल्या ज्ञानांची ज्योती, जगभर गाजत आहे बाबासाहेबांची कीर्ती, बाबासाहेबांची कीर्ती. असा मोहरा झाला नाही पुढे नाही होणार, असा मोहरा झाला नाही पुढे नाही होणार. बाबासाहेबांचे नाव सतत गरजत राहणार, सतत गरजत राहणार. आले किती गेले किती उडून गेले भरारा, आले किती गेले किती उडून गेले भरारा, संपणार नाही आणि संपणारही नाही माझ्या भीमाचा दरारा, माझ्या भीमाचा दरारा. सलाम त्या महामानवाला शून्यातून केली सुरुवात, सलाम त्या महामानवाला शून्यातून केली सुरुवात, अमर राहिले इतिहास बाबासाहेब त्यांचे नाव, बाबासाहेब त्यांचे नाव. मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, तुम्ही जगाला शिकवली भाषा माणुसकीची, भाषा माणुसकीची. धन्यवाद.
बाबासाहेब तुम्हीच दिले देशाला संविधान, तुमच्या संविधान. भारतरत्न बाबासाहेबांचे काम आहे खूप मोठे, भारतरत्न बाबासाहेबांचे काम आहे खूप मोठे. त्यांच्या पुढे वाटतात आम्हाला चंद्र सूर्यही छोटे, चंद्र सूर्यही छोटे. मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची, मोजू तरी कशी उंची तुमच्या कर्तृत्वाची. तुम्ही जगाला शिकवली व्याख्या माणुसकीची, व्याख्या माणुसकीची. कोणाला जमणार नाही अशी क्रांती भरून दावली, कोणाला जमणार नाही अशी क्रांती भरून दावली. जातीवादाला देऊन टक्कर चवदार ओंजळ भरून दावली, जातीवादाला देऊन टक्कर चवदार ओंजळ भरून दावली. राज्यघटनेचे ते शिल्पकार, राज्यघटनेचे ते शिल्पकार, स्वप्न केले त्यांनी साकार, केले दलितांवर अनेक उपकार, मिळवून दिले त्यांना समान अधिकार. भारताचे होते ते भारतरत्न, भारताचे होते ते भारतरत्न. नमन अशा महामानवाला, अथांग ज्ञानाच्या सागराला. जातीभेद मिटून सारे लेखणीच्या साह्याने, जातीभेद मिटून सारे लेखणीच्या साह्याने. कार्य होती त्यांची महान, मिळाला प्रत्येकाला सन्मान. अस्पृश्यांची पाहून दशा होती त्यांची नवनिर्मिती आशा, अस्पृश्यांची पाहून दशा होती त्यांची नवनिर्मितीची आशा. स्वतः जागून अर्धनिशा दिली राष्ट्राला नवी दिशा. अनेक आपल्यावर या महापुरुषांचे अभिमान ते भारतीयांचे. राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रनिष्ठा होती त्यांच्यात असीम, राष्ट्रप्रेम आणि राष्ट्रनिष्ठा होती त्यांच्यात असीम. म्हणूनच तर आज पण जयघोष होतो, जय भीम, जय भीम. धन्यवाद.
विनविते हात जोडूनी वाट वाकडी धरू नका. लाख लाख जण माझ्यासाठी जळले मेले ते विसरू नका. लाख लाख जण माझ्यासाठी जळले मेले ते विसरू नका. मीच विनविते हात जोडूनी वाट वाकडी धरू नका. मीच विनविते हात जोडूनी वाट वाकडी धरू नका. धन्यवाद.
याचा जरा आढावा घ्यावा. आईसाठी आपण काय करतो याचा जरा आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी, असं कधी घडलंय का हो? आपण जेवायच्या आधी आपण आईचं ताट कधी वाढलंय का हो? बरं तुम्ही घरी जाताना विनाकारण आईसाठी काय नेता? बरं तुम्ही घरी जाताना विनाकारण आईसाठी काय नेता? बरं तुम्ही सांगा, आईचा फेवरेट कलर कोणता? देवा आईला हवं ते मिळू दे, देवा आईला हवं ते मिळू दे, अशी प्रार्थना कधी केली आहे? पाहिले का आई पहिल्यांदा ऑनलाईन कधी आली आहे? तिचा बर्थडे तिच्या मैत्रिणींबरोबर कधी साजरा करतो? तिचा बर्थडे तिच्या मैत्रिणींबरोबर कधी साजरा करतो? तरीही तिने केलेला पसारा कधी आवरतो? तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून, तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून. आपण मात्र बोलताना शिव्या देतो तिच्यावरून. अहो ती लक्षात ठेवून हात पसरते नशिबापाशी, देवापाशी. अहो लक्षात ठेवून बाळासाठी ती हात पसरते, पण कधी बीपीची गोळी घ्यायला विसरते. आईची आई होऊन कधीतरी वागाना, आईची आई होऊन कधीतरी वागाना, तिचा खडबड हात कधीतरी बघाना. कितीही कर्तृत्व गाजवा तरी झेप कमी पडते, कितीही कर्तृत्व गाजवा तरी झेप कमी पडते, पण आईने कडेवर घेतल्यावर आपली उंची वाढते. उगाच कशाला अध्यात्म आणि श्रद्धेच्या मागे पळता, उगाच कशाला अध्यात्म आणि श्रद्धेच्या मागे पळता. आईच्या पोटी जन्म घेताना देव कुठे म्हणता? आईला नुसता बाळाचा ध्यास, नुसती बाळाची धुंदी, आईला नुसता बाळाचा ध्यास, नुसती बाळाची धुंदी. बाळाने काही गंमत नाही आणली तरी आई सदा आनंदी. बाळाने काही गंमत नाही.
माझी खोप तिला बोराट्याची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर, लेतो अंगावर चिंध्या खातो मिरची भाकर. काडी उसाची पाचट जगा मिळाया साखर, काडी उसाची पाचट जगा मिळाया साखर. काटा त्याच्याच कापाई काय केलं त्यान पाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप. शेतामध्ये माझी खोप तिला बोराट्याची झाप, तिथं राबतो कष्ट तो माझा शेतकरी बाप.
प्रत्येकाला आपण फक्त शहाणे, इथं वाटतं प्रत्येकाला आपण फक्त शहाणे. झाल्या जरी हातून चुका तरी कसतात बहाणे, झाल्या जरी हातून चुका तरी कसतात बहाणे. वाईट नसतं कोणालाही मनापासून चाहणे, वाईट नसतं कोणालाही मनापासून चाहणे. मात्र वाईट असतं कोणालाही पाण्यामध्ये पाहणे, मात्र वाईट असतं कोणालाही पाण्यामध्ये पाहणे. जरुरी असतं प्रत्येकाने बघू ओळखून राहणे, जरुरी असतं प्रत्येकाने बघू ओळखून राहणे. नशिबी येतं नाही तर प्रवाह पतित वाहणे, प्रवाह पतित वाहणे.
तुम्ही फक्त लढ म्हणा. ओळखलं का सर मला पावसात आला कोणी? ओळखलं का सर मला पावसात आला कोणी? कपडे होते कर्दमलेले, केसावरती पाणी. क्षणभर बसल्यानंतर हसला कोल्हावरती पाहून. क्षणभर बसल्यानंतर हसला कोल्हावरती पाहून. गंगामाय पाहून आली, गेली घरट्यात राहून. माहेर वाशिम पोरीसारखी चार भिंतीत नाचली. माहेर वाशिम पोरीसारखी चार भिंतीत नाचली. मोकळ्या हाती जाईल कशी, बायको मात्र वाचली. भिंत खचली चूल विजली होते नव्हते गेले. भिंत खचली चूल विजली होते नव्हते गेले. प्रसाद म्हणून पापण्यामध्ये पाणी थोडे ठेवले. कारभार नीला घेऊ सगळे सर आता लढतो आहे. कारभार नीला घेऊ सगळे सर आता लढतो आहे. चिखलगाळ काढतो आहे, पडकी भिंत बांधतो आहे. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. खिशाकडे हात जाताच हसत हसत उठला. पैसे नको सर, जरा एकटेपणा वाटला. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा. पाठीवरती हात ठेवून तुम्ही फक्त लढ म्हणा, तुम्ही फक्त लढ म्हणा. धन्यवाद.
आपण काय करतो याचा आढावा घ्यावा. आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी असं कधी घडलंय? आपण पहाटे उठलोय आणि आई दुपारी असं कधी घडलंय? आपण जेवायच्या आधी आईचं ताट आपण कधी वाढले? बरं तुम्ही घरी येताना आईसाठी कधी काय आणता? बरं तुम्ही घरी येताना आईसाठी कधी काय आणता? बरं तुम्हीच सांगा, तुमच्या आईचा फेवरेट कलर कोणता? आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली का? आईला हवं ते मिळू दे अशी प्रार्थना कधी केली का? आई करते, आपण नाही करत. आई करते, आपण नाही करत. कधी पाहिलं का आई शेवटची कधी फोनवर ऑनलाईन आली आहे? तिच्या बर्थडेची पार्टी तिच्या मैत्रिणींना घरी बोलावून देतो. हे सगळं ती करते बरं का, पण तिने केलेला पसारा कधी आपण आवरतो? पण तिने केलेला पसारा कधी आपण आवरतो? तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून. तरीही बाळाला कोणी बोललं की तिचं मन येतं भरून. आपण मात्र बोलताना शिव्या आईवरून, आपण मात्र बोलताना शिव्या आईवरून. लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते. नशिबापुढे, देवापुढे, दैवापुढे माझ्या बाळाचं भलं होऊ दे. लक्षात ठेवून बाळासाठी ती सतत हात पसरते. स्वतःची मात्र दुपारची बीपीची गोळी विसरते. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना. आईची आई होऊन बाळांनो कधीतरी वागा ना. तिचा खडबडीत हात हातात घेऊन एकदा बघा ना. तिचा खडबडीत हात हातात घेऊन एकदा बघा ना. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही तरी झेप कमी पडते. कितीही कर्तृत्व गाजवा तुम्ही तरी झेप कमी पडते. खूप उंचावर गेलो आपण तरीही झेप कमी पडते. आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. आईने कडेवर घेतल्यावरच आपली उंची वाढते. उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता? उगाच कशाला त्या अध्यात्म आणि श्रद्धेच्या गप्पा हाणता? आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे म्हणता? आईच्या पोटी जन्माला येता आणि देव कुठे म्हणता? आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्या प्रेमाची धुंदी. आईला सतत मुलांचा ध्यास, त्यांच्या प्रेमाची धुंदी.
बाळांनी गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. बाळांनी गंमत आणली नाही तरी आई सदा आनंदी. नका करू स्पर्धा कुणाशी, नको कुणाचा हेवा. नका करू स्पर्धा कुणाशी, नको कुणाचा हेवा. जग जिंकायचंय का तुम्हाला? हा, जग जिंकायचंय का तुम्हाला? आईच्या पायावर डोकं ठेवा, आईच्या पायावर डोकं ठेवा.
अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले, दलितांची तलवार होऊन गेले, अन्यायाविरुद्ध प्रहार होऊन गेले. होते ते एक गरीबच, पण या जगाचा कोहिनूर होऊन गेले, या जगाचा कोहिनूर होऊन गेले. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहून गेले. वर्गाच्या बाहेर बसून सुद्धा भारताचे संविधान लिहून गेले. ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला, ज्यांनी संविधानरूपी समतेचा अधिकार दिला, संविधानरूपी समतेचा अधिकार दिला. फुलांची कहाणी वसंताने लिहिली, फुलांची कहाणी वसंताने लिहिली, रात्रीची कहाणी ताऱ्यांनी लिहिली. आम्ही नाही कोणाचे गुलाम, आम्ही नाही कोणाचे गुलाम, कारण आमच्या आयुष्याची कहाणी डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिली, डॉक्टर बाबासाहेबांनी लिहिली. नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या पराक्रमाला, नमन त्या देशप्रेमाला, नमन त्या ज्ञान देवतेला, नमन त्या महापुरुषाला, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना. मान वर करून जगायला शिकवले, मान वर करून जगायला शिकवले, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवले, अन्यायाविरुद्ध लढायला शिकवले. शिक्षणाचे महत्त्व समाजाला समजावले, शिक्षणाचे महत्त्व समाजाला शिकवले. अशा महामानवास शतशत नमन, शतशत नमन.
हा माझा अंत नाही, विजलो आज जरी मी, हा माझा अंत नाही. पेटेन उद्या नव्याने, हे सामर्थ्य नाशवंत नाही, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, पुन्हा उडेन मी. अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे झालेत कैक कावे, जळेल झोपडी अशी, आग ती ज्वलंत नाही, आग ती ज्वलंत नाही. रोखण्यास वाट माझी, वादळे होतील आतुर, वादळे होतील आतुर, डोळ्यांत गेली धूळ, डोळ्यांत गेली धूळ. थांबण्यास उसंत नाही, थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान, तरी वाट चालतो मी, तरी वाट चालतो मी. येतील वादळे खेटेल तुफान, येतील वादळे खेटेल तुफान, तरी वाट चालतो मी, तरी वाट चालतो मी. अडथळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही, अडखळ्यांना भिवून अडखळणे पावलांना पसंत नाही. विजलो आज जरी मी, हा माझा अंत नाही, अंत नाही.
हे विधात्याच्या वहीतील पान असते, रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असते. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. शेवटचं पान मृत्यू आणि पहिलं पान जन्म असतं. मधली पाने आपणच भरायची, कारण ते आपलंच कर्म असतं.
होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं, होणाऱ्या चुकांना टाळायचं असतं, कुठलंच पान कधी गाळायचं नसतं. चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं, चूक झाली तरी फाडून फेकायचं नसतं, कारण त्यातूनच आपल्याला पुढे शिकायचं असतं.
नाती जपण्यात मजा आहे, नाती जपण्यात मजा आहे, बंध आयुष्याचे विणण्यात मजा आहे. जुळलेले सूर गाण्यात मजा आहे, जुळलेले सूर गाण्यात मजा आहे. येताना एकटं असलं तरी सर्वांचे होऊन जाण्यात मजा आहे.
नशीब कोणी दुसरं लिहित नसतं, नशीब कोणी दुसरं लिहित नसतं, आपलं नशीब आपल्याच हाती असतं. येताना काही आणायचं नसतं, येताना काही आणायचं नसतं, जाताना काही न्यायचं नसतं. मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं, मग हे आयुष्य तरी कोणासाठी जगायचं असतं. याच प्रश्नाचे उत्तर शोधण्यासाठी जन्माला यायचं असतं, जन्माला यायचं असतं. आयुष्य हे विधात्याच्या वहीतील पान असतं, रिकामं तर रिकामं, लिहिलं तर छान असतं. धन्यवाद.
प्रयत्न छोटासा करतोय. विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, हे सामर्थ्य नाशवंत नाही. छाटले जरी पंख माझे, छाटले जरी पंख माझे, पुन्हा उडेन मी, अशी ती भिंत नाही. माझी झोपडी जाळण्याचे झालेत कैक कावे, माझी झोपडी जाळण्याचे झालेत कैक कावे, जळेल झोपडी अशी ती आग ज्वलंत नाही. रोखण्यास वाट माझी, रोखण्यास वाट माझी, वादळे होती अतुर, रोखण्यास वाट माझी, वादळे होती अतुर, डोळ्यात गेली धूळ, थांबण्यास उसंत नाही. येतील वादळे खेटेल तुफान, येतील वादळे खेटेल तुफान, तरी वाट चालतो मी, अडथळ्यांना भिवून अडखळ पावलांना पसंत नाही, पावलांना पसंत नाही. धन्यवाद.
तू निघालास तेव्हा काळोखाचं राज्य होतं, तू निघालास तेव्हा काळोखाचं राज्य होतं. सूर्यफुलांनी पाठ फिरवली होती, सूर्यफुलांनी पाठ फिरवली होती म्हणजे समाजामध्ये जे प्रकाशमान होते, जे श्रीमंत होते, जे राजकर्ते होते, त्या सर्वांनी तुझ्याकडे पाठ फिरवली होती. मळ वाटेने जायचे नाकारलेस तेव्हा, मळ वाटेने जायचे नाकारलेस तेव्हा खाच खळग्यांनीच तुझे स्वागत केले. तू झालास परिस्थितीवर स्वार, तू झालास परिस्थितीवर स्वार आणि घडविलास नवा इतिहास. तू झालास मूक समाजाचा नायक आणि जागा केलास उभा बहिष्कृत भारत.
तू फुंकलेस रणशिंग, तू फुंकलेस रणशिंग आघात ज्ञानाच्या बळावर. तू फुंकलेस रणशिंग आघात ज्ञानाच्या बळावर. तू तोडल्यास गुलामांच्या पायातल्या बेड्या, तू तोडल्यास गुलामांच्या पायातल्या बेड्या आणि उभे केले चवदार तळ्याच्या काठावर. युद्धात जवानांना उभे करावे असे तुझे शब्द असे, तुझे शब्द असे की महाकाव्य तुझ्या पायाजवळ गळून पडावी. तुझे शब्द असे की महाकाव्य तुझ्या पायाजवळ गळून पडावी. तुझा संघर्ष असा की काठ्यांच्या संगी निभाव्यात, काठ्यांच्या संगी निभाव्यात. तुझ्या डरकाळीने हादरलं आकाश, तुझ्या डरकाळीने हादरलं आकाश, डचमळली पृथ्वी आणि बघता बघता चवदार तळ्याला आग लागली. आज 50 वर्षांनी अनुभवतोय, आज 50 वर्षांनी अनुभवतोय. सूर्यफुलेही तुझा ध्यास घेतायत, सूर्यफुलेही तुझा ध्यास घेतायत. बिगुल प्रतीक्षा करतोय. आणि चवदार तळ्याचं पाणी, चवदार तळ्याचं पाणी ते सुद्धा आता थंड झाले, ते सुद्धा आता थंड झाले.
सेविका आणि शिक्षणतज्ज्ञ अनुताई वाघ यांचा समावेश यांपैकी पहिल्या श्रेणीत करावा लागेल. त्यांच्या निधनानं कोसबाडची टेकडी हळहळली आणि परिसरातील सर्व आदिवासींना हुदके फुटले. अनुताईच्या निधनानं एका व्रतस्थ जीवनाची अखेर झाली आणि थोर शिक्षणतज्ज्ञ ताराबाई मोळक यांच्या सहवासात वाढलेल्या अनुताईचं एकूण जीवनच त्याग, कष्ट आणि निस्वार्थी सेवा यांचा सुरेख मिलाफ होता.
सेवेची प्रतिज्ञा घेतली होती. त्यांचा दिनक्रम ठरलेला असे. पहाटे लवकर उठायचे. दैनंदिन कामे उरकली की हातात झाडू घ्यायचा आणि सफाईला सुरुवात करायची. सफाई करणे सोपे असते, पण लोकांच्या वृत्तीत बदल घडवून आणणे अवघड असते, असे त्यांना वाटे. गावातील लोक सेनापती बापट यांना तात्या म्हणून ओळखत. त्यांचे सफाईचे काम पाहून गावकऱ्यांमध्ये कुजबूज सुरू झाली. काही जणांनी तात्यांना विचारले, तात्या, हे कसलं काम काढले? तात्या म्हणाले, स्वच्छतेचं. त्यावर गावकरी म्हणाले, तुमच्यासारख्या शिकल्या सवरलेल्या लोकांना हे असं वंगाळ काम करणं बरं दिसत नाही. सफाईच्या कामात काय वाईट आहे, असे तात्यांनी विचारले.
एवढे मात्र खरे, नवीन नाती जुळणं ही दोन्ही बाजूंकडून घडणारी प्रक्रिया असते. तिची सुरुवात दोन्हीकडून व्हावी लागते. असं घडलं तरच नाती जुळून येतात, नाहीतर अनेक दुवे नात्यातून निखळून जातात.
तरल असं हे नातं जगताना दोघांनाही एकाच वेळी एकच स्वप्न पडावं लागतं. तेव्हाच ते नातं अनादी अनंताचं, नव्या अभिनव सृजनांचं होतं, हे मात्र निर्विवाद सत्य. मैत्रीसारखी भावना खूप सूक्ष्म व तरल असते. म्हणूनच म्हटलं जातं, मित्र जरी समोर दिसला तरी मैत्री कधी दिसत नसते. जगण्यासाठी अशी अनेक नाती आवश्यक असतात. त्यांसाठी गरज भासते ती एका हितचिंतकाची, मार्गदर्शकाची आणि गुरुची. भारतीय परंपरेत गुरुकडून शिक्षण घेतल्यानंतर शिष्याला गुरुदक्षिणा द्यायची असते.